नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. व्यवसाय करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट हे वय मर्यादा राहत नाही मित्रांनो. आज मित्रांनो आज एक उदाहरण आहे, चोवीस वर्षाचा मुलगा आज या व्यव-, दूध व्यवसायामध्ये किती पुढे जाऊ शकतो. शिक्षण स्वतःचं करून सुद्धा यशस्वी उद्योजकता, अ, शेतीला पूरक धंदा न-, निवडून करू शकतो मित्रांनो. आज फार्मसी शिकलेला, शिकलेला माणूस ए टू झेड प्रोडक्ट कसा तयार होतो, त्या दुधाचे बाय प्रोडक्ट्स कसे तयार करून मार्केटमध्ये विकायचं व शेणापासून अनेक प्रोडक्ट तयार करून कसे विकायचे, कुठलाही वेस्टेज न जाता मित्रांनो तुम्ही त्या प्रोडक्टला मार्केट रेट चांगलं दर ठरवून मित्रांनो तुमच्या हातात दर ठरवून मार्केटमध्ये दूध व्यवसायामध्ये कसं यशस्वी व्हायचं या व्हिडिओमधून बघू मित्रांनो. काय असतं की योग्यरित्या योग्य निर्णय घेऊन व्यवसाय यशस्वी करण्यासाठी ते तुम्हाला बुद्धिमत्ता अनुभव लागतो. या व्हिडिओमधून समजून येईल की बाबा फरक कशी करायची, जनावर कशी निवड करायची, व्यवसाय कमीत कमी संख्यापासून कसं सुरुवात करायची, चाराचे नियोजन कसं करायचं व उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसं ह्याचं, हे कर, संगोपन केलं पाहिजे या व्हिडिओमधून बघू मित्रांनो. तर चला बोलू त्यांच्याशी. तर मित्रांनो आता ह्या डेअरी फार्मचे ओनर आहेत साहेब, आपलं नाव काय, आपण कुठून आहात?
संजय बाबुराव घाडगे, घाडगे नगर, दबका, दबक्याचे बरोबर.
दापका, तुम्ही दापक्याचे आहात. हा व्यवसाय तुम्ही आता क-, कधीपासून सुरुवात केला होता आणि आता सध्या किती संख्या आहे आपली?
आता हे व्यवसाय पंधरा वर्षापासून केलो आहे. अगोदर कमी होते आपल्याकडं, आता पस्तीस ते चाळीसच्या आसपास आहेत. हं, हं.
संख्या पस्तीस ते चाळीस आहे. अच्छा, बरं.
त्याच्यामध्ये मुरा आहे, काही पंढरपुरी आहेत, जास्त मुरा आहेत आपल्याकडे, गावरान एक दोन आहेत.
अच्छा, अ, एवढ्या संख्यामध्ये म्हशी कोणत्या आहेत? पंढरपूर किती, अ, किती आहे?
पंढरपुरी दोनच आहेत, बाकी सगळ्या मुरा आहेत.
हं. मुर्रा आहे, एक आहे.
गावरान त्याच्यामध्ये एक आहे.
बरं, आता सर्वात जास्त म्हणजे दूध व्यवसायामध्ये कोणची म-, अ, म्हैस संगोपन करण्यासाठी अवघड जाते दूध व्यवसायामध्ये लोकांना?
गावरान मुरा गावरान हं.
अ, गावरान जाते. अच्छा, काय कारण आहे की बाबा गावरानमध्ये संगोपन करण्याचं काय अडचण किंवा काय?
दूध कमी असते ना त्याला, हं.
दूध कमी असतं म्हणजे चारा जातो पण दूध कमी येतं.
त्याच्यामुळं चारा जातो, दूध कमी निघते त्याला, असं मुरासारखं दूध निघत नाही, कमी निघते.
अच्छा, कमी निघतं. अच्छा अच्छा अच्छा. मग गावरानमध्ये मुर्रामध्ये दूध किती निघतं? आता मुर्राचं एका टायमाचं दूध
आता गावरानमध्ये बी एक एक असेल तर चार पाच लिटर निघते, पाच लिटर चांगले असेल.
हं. आता मु-, मुर्राचं किती जातं?
मुराचं सहा सात आठ आठपर्यंत आहे आपल्यापाशी एक हां, एका टायमाला पंधरा सोळा लिटर, हां पंधरा सोळा चौदा लिटरपासून पंधरा सोळा लिटरपर्यंत आहेत आपल्याकडे.
सहा सात आठ एका टायमामध्ये, आणि दिवसा पंधरा सोळा लिटर एक फिक्स देते तुम्ही. अच्छा, बर. अच्छा, बर. आणि, अ, जर फॅटचं जर नियोजन बघितलं, अ, आता काय असतं की, अं, फॅटचा द-, जसं फॅटचा रेशो असतो त्यावरती दुधाचा दर ठरला जातो.
हां हां दर तर
फॅट वाढी, वाढीसाठी योग्य चाऱ्याचं नियोजन कसं राहिलं पाहिजे, तुम्ही काय सांगू शकाल आपल्या ऑडियन्सला वगैरे?
आता त्याच्यामध्ये आपण सरकी दिलो तर जरा फॅटमध्ये राहते, बाकीचे आपण सगळं मिक्स चंदी देतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यात भरडा राहते आपला, तुरीचा कळणा, हरभऱ्याचा, पुन्हा आपलं सगळं टोटलमध्ये मिसळ घरचं भरडा,
हम्म, हम्म. अच्छा, बरं.
थोडं मध्ये वा वरला चारा आणि वाळला मिक्स.
अच्छा, बरोबर. अच्छा, अ, आता आपल्याकडे किती प्रकारचे चारे आहेत काय नाही वगैरे?
आता आपल्याकडं चारे आहेत बघा, ऊस आहे बासष्ट हजार, परत अं, गवत आहे, अं, पुन्हा ते गुलाबी कोणतं म्हणतात वे वेदनीपर, तीन चार नमुन्याचं गवत आहे आपल्याकडे वाढ त्याच्यामध्ये आणि गुळी, हा कुट्टी करून मध्ये सगळं मिक्स करून एका ठिकाणी.
हं. अ- अच्छा अच्छा, बरं बरं. अच्छा, बरं. अच्छा, त्याच्यामध्ये मिक्स करून कुट्टी करूनच देता की कसं काय वगैरे? कुट्टी वगैरे सारे मिक्स करून कुट्टी करून देता.
हा हो.
अच्छा, म्हणजे अ, ह्याच्यापाशी आता समजा प्रत्येक चाऱ्याचं गुणवत्ता शरीरावर ते म्हशीच्या वेगळी असेल, मग त्या प्रत्येक चाऱ्याचं नियोजन कसं काय होतं गु- गुणवत्ता किंवा त्याचे फायदे काय असतात?
हा हो.
आता ऊसानं दिल्यानंतर कॅल्शियम त्याचं मेंटेन होतं, खरोखर राहतं का मेंटेन?
हा त्याच्यात कॅल्शियम आपण देतो ना.
कॅल्शियम देतात.
हां कॅल्शियमसाठी आपलं पावडर देतो.
कॅल्शियमसाठी काय देता तुम्ही? पावडर देतात.
हां लिक्विड आहे म्हणजे दोन्ही बी, कवा पावडर कवा <clears throat> आपलं ह्याचं काय काय
अच्छा, पावडर आणि लिक्विड काय आहे ते, काय असतं ते?
प्रत्येक वेळेस प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीचा
हम्म, हम्म.
हां
आपण वापरतो, कारण त्याच्यामध्ये किती कंटेंट आहेत खरंच आपल्याला प्रत्यक्ष गोट्यात रिझल्ट घेतल्याशिवाय आपण ते वापरत
अच्छा, बरं बरं. हम्म, हम्म. अच्छा, बरं बरं. अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असते की अ, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, मग त्याची काय दखल घेतली पाहिजे की बाबा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी तर म्हशी जास्त पितातच, मग डिहायड्रेट होत असेल किंवा शरीरामध्ये पाणी कमी पडले की मग दुधावरती काय मारा पडतो का त्यामध्ये, किंवा त्या मारा न पडण्यासाठी आपल्याला काय योग्य काळजी घेतली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
हां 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 हां. पण आता योग्य त्यांचं टायमाचं टायमाला केलं पाहिजे आपण. जे जे आपलं टाईम जे ठेवलेलं आहे ते टायमाला करेक्ट त्यांना करायचं.
अच्छा, हा शेड्यूल काय असतो आता सध्या तुमचा, किती वाजता उठतात तुम्ही किंवा?
सकाळी एकदा वैरण टाकलो, हां, अं, सकाळी आठ वाजता, आठ ते साडेआठच्या दरम्यान, आणि परत संध्याकाळी स आठ साडेआठला पाणी पाजिलो, वैरण टाकलो की वैरण परत मग
हं, हं. अच्छा, बरं.
पुन्हा संध्याकाळी आठ वाजता आणि चार वाजता पाणी त्यांना.
अच्छा, बरं. अ, सकाळी दूध कधी काढतात काय नाही वगैरे?
अं, सकाळी साडेसात ते आठपर्यंत. हं, दूध निघतं.
आठपर्यंत दूध निघतं, सरांचं नऊ दूध होतं.
हां, आणि संध्याकाळी बी साडेसात ते आठपर्यंत.
अच्छा, आठपर्यंत. अच्छा, म्हणजे दोन्ही पण टाइम सेमच ठेवला तुम्ही.
हां, दोन्ही टाईम सेमच.
अच्छा अच्छा, बरं.
हं, हां,
आता दर किती, फॅट किती लागतो तुमच्या दराचा, द- दुधाचा?
नऊ झिरो.
नऊ झिरो पर्यंत जातं फॅट.
हो.
अच्छा, बरं. अं, कधी असं झालं की बाबा दूध व्यवसायामध्ये स्टार्टिंगला फॅट कमी लागतो होता, मग आता वाढला का, असं रेशो तुम्ही कधी लक्षात ठेवला की?
हं. कधी एखादी म्हशीचं असते ना त्याच्यामध्ये, एखादी म्हशीला कोणत्या फॅट लागत नाही, कोणत्या लागते.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यामध्ये खाण्यामध्ये बी थोडं हे राहते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये आपण जरा लई हे लागत नसलं तर त्याच्यामध्ये सरकी जरा जास्त.
सरकी जरा.
हां,
अच्छा, बरं. आता सध्या एका टायमा किंवा एका दिवसाचं प्रोडक्शन तुमचं किती जात आहे सध्या?
दुधाचं हे दोन्ही टायमात एकशे वीस.
एकशे वीस जात आहे.
हं.
बरं. अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट, दूध व्यवसायामध्ये लोकांचं ग काय असतं की धंदा मोठा दिसतो, पण त्यामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा ज्या गोष्टी असतात मेहनत करण्याच्या, हे दिसत नाही लोकांना.
हां हां हां
सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपजेपर्यंत आपल्याला त्यामध्ये मशागत करणं गरजेचं आहे.
हां
दूध व्यवसायामध्ये यशस्वी करण्यासाठी घरचे कोणीतरी माणसं पाहिजे त्यामध्ये नियमावलेले, तर दूध व्यवसाय सक्स यशस्वी होतो.
पाहिजेच हां, असं दुसऱ्या बाहेरच्या माणसावर राहिलं नाही. आता हे गडी येईल करल किंवा बाहेरचा माणूस येईल करल, आपला एक माणूस पाहिजे त्या टायमाला.
राहिला नाही दूध व्यवसाय. हम्म, हम्म. पाहिजेच, बरोबर.
आणि कसं आहे, त्याला टायमाचं टायमाला केल्यानंतर हैराणी नाही तसं.
आता ते सर सततच त्याला खाणं पिणे म्हणलं तर सतत नाही, त्याचं टायमिंगच तसे ठेवलेले आहे.
अच्छा.
आता झालं दिवसभर आराम करते, चार वाजेतनं चार वाजताच पाणी ह्यांना, तोपर्यंत काही नाही.
अच्छा, बरं बरं. अ, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते की अ, तुमचं एकशे वीस लिटरापत्र दुधाचं आहे प्रोडक्शन आहे डेली.
हा. हा. हा.
तुमचं डेअरीला जाते की बा कसं काय वगैरे?
नाही नाही, वरवे आहेत आपले.
तुम्ही वरवे आहेत, एव- एवढे सर्व वरवे आहेत.
हा, वरवे. हा, एवढे पूर्ण वरवे.
अच्छा.
रात्रीचं रात्री घेऊन जातात, सकाळचं सकाळी.
अच्छा, प्रत्येक वरवे डेअरीला एक लिटर सुद्धा घालत नाही.
आम्ही डेअरीला एक लिटर सुद्धा घालतो. हा. आणि त्याच्यामध्ये आपण अ, उरलेल्या ह्याच्यामध्ये पनीर, खवा आहे, तो तूप आहे. हां हां, बाय बरोबर तयार करतो, तयार करून देतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही बाय प्रोडक्ट पण तयार करता तुम्ही मार्केटमध्ये. अच्छा, बरं. अ, मग मला असं वाटतं की बाबा डेअरीला न जाता तुमचं वरव्यातला चांगला बेनिफिट तुम्हाला होत असेल.
पुन्हा दही. हां. हां. हो.
किती लिटर जातं तुमचं सध्या वरव्याचं, कसं लिटर जातं?
अं, ओरव्याचं एकशे वीस.
हां.
त्याच्यामध्ये कोण इकडे तिकडे गेले तर त्याच्यामध्ये बाकीचं बनवतो आपण.
लिटर कसं रुपये लिटर जातं?
अं, साठ रुपये.
साठ रुपये लिटर जातं तुमचं. अच्छा, बरं. अ, एकशे वीस लिटर हे सर्व वरवेच आहेत दिवसाच्या काठीचे.
हां, वरव्याचं. हो.
अच्छा, अ, तूप वगैरे किंवा ग- पनीर वगैरे बाय प्रोडक्ट्स तुमच्या ब्रँडिंग सध्या चालू केलेत की कसं काय वगैरे?
हा, चालू आहे सध्या. हां, चालू आहे.
ब्रँडिंग चालू केलेत का? अच्छा, मित्रांनो बघू शकाल की महत्वाची गोष्ट काय असते की दूध व्यवसायामध्ये पैसा कसा कमवायचा काय नाही हे तुम्हाला विचार करून व्यवसाय केले पाहिजे.
तूप आहे लो.
काय असतं की व्यवसाय करत असताना आपण कुठली तरी एकच फील्ड निवडतो, पण काय असतं की आपण दूध व्यवसाय करत असताना त्याचे बाय प्रोडक्ट्स कसे करता येते, त्या म- खव्याचा आपल्याला पाच सहा आयटम आपण तयार करून मित्रांनो मार्केट सुद्धा करून आपण दुकान दुकाना दुकानी जाऊन पोच करू शकतो, किंवा आपण वरवे लावून किंवा कोणाला रिक्वायरमेंट असेल आपल्या जवळच्या मार्केटमध्ये ते त्यातही तुम्ही चांगला पैसा तुम्ही तिथं बनवू शकतो. नुसतं दूध व्यवसायामध्ये दूध तयार करून डेअरीला घालणं हे किती पत योग्य आहे मित्रांनो, हा उदाहरण राहील बरं का. कारण की एकशे वीस लिटर हे दररोज ह्यांचं प्रोडक्शन दूध होतं एवढ्या संख्यामधनं एकशे वीस हे सर्व वरव्यावरती दूध आहे. म्हणजे तुम्ही काय सांगू शकाल की बाबा डेअरीला तुमचा फायदा तरी तो होतो, सरासरी किती फायदा होतो जर हाच एवढी एकशे वीस लिटर जर संख्या डेअरीला गेली तर ह्याचा किती फायदा होतो किंवा आपण वरव्यानं किती दिलं तर किती फायदा होतो, तुमचा एक रेशो असेल त्यामध्ये.
हा. हा. आता डेअरीपेक्षा आपल्या इथं फायदा होतो ना.
फायदा होतो ना.
हां, वरव्याला दिल्यानंतर आपल्याला फायदा होतो.
अच्छा, किती? अच्छा, फायदा.
डेअरीला कसं आहे, कधी भाव कमी लागतो, कधी जास्त लागते.
अच्छा, बरं.
डेअरीचं नेमलेला भाव नसते ते.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
दूध उत्पादनासाठी योग्य जात कशी निवडायची त्यावर चर्चा.
मित्रांनो, अं, व्यवसाय करत असताना काय होतं की चॉईस करायचं कोणची नि- म्हैस निवडायची, आता हे योग्यरित्या सांगतील. मग मग आता व्यवसाय करत असताना कमीत कमी संख्येमध्ये समजा आता अर्थात कोणी पाच व्यवसाय पाच संख्येपासून सुरुवात करत असेल किंवा एक संख्यापासून सुरुवात करत असेल तर मग योग्य फरक आणि योग्य बाजारपेठ इथं महाराष्ट्रामध्ये किंवा इतर महाराष्ट्राच्या बाहेर कुठं आहे किंवा हा योग्य पंढरपुरी आणून किंवा हरियाणी आणून किंवा इतर गुजराती आणून की दुधाचा व्यवसाय चांगल्यारीत्या किंवा चांगला उलाढालपर्यंत घेऊन जाऊ शकतो, हे तुम्ही काय सांगू शकता?
हा. हा. हा.
आता तुम्ही संख्या कुठं कुठं आणले?
आता आपण संख्या ठेवलेली आहे. हे पंढरपुरी आहे, हे पंढरपुराहून आणलेले आहे म्हैस.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
टायमाला पाच लिटर दूध आहे हिचं.
हम्म, हम्म, हम्म.
आता सध्या बी चालू आहे, आठ आठ नऊ लिटर दूध आहे दोन टायमाचं. गाभण आहे ना सात महिन्याची.
हम्म, हम्म, हम्म.
ते रेडा बी, ते रेडा आहे तिकडून अं, हरियाणा कोणच घेऊन आलेला आहे.
अच्छा, बरं.
हां.
अच्छा, रेडाला हे किती वर्ष झाले आता येऊन?
हां. अं, एक वर्ष झालं रेडा घेऊन.
हा हा हा.
कुठं विराट.
उठ विराट उठ, विराट उठ, उठ राणी.
विराट आहे का नाव? आता हा किती वर्षाचा आहे तो काय सांगू शकता?
आता हे रेडा आहे तीन वर्षाचा.
तीन वर्षाचा आहे का?
हम्म.
अच्छा, चांगला दिसतोय हा.
हा.
अच्छा, अं, मग आता ह्याच्यापासून कुठले आता हे तयार झालेले वगैरे इथं?
अं, ह्याच्यामध्ये आता सध्या गाभण आहेत.
गाभण आहेत का?
अगोदरच्या रेड्याच्या आता ह्याच्या पूर्ण म्हशी गाभण आहेत, ह्या रेड्याच्याच आहेत.
गाभण आहेत. अच्छा, बर बर.
हम्म.
अं, हरियाणामध्ये मग आता हरियाणा तुम्ही हे विराट ठेवलंय तुम्ही हरियाणाचं, बरोबर?
हा.
हे ठेवायचं कारण काय की बाबा आपणाला लो- बऱ्याचशा लोकांना माहित नसतं की बाबा हरियाणाचा ठेवायला पाहिजे का पंढरपुरीचा ठेवायला पाहिजे.
नाही, ते ज्या जे ओरिजिनल ठेवलं तर ओरिजिनलच हे होते ना पैदाशी आपल्याकडे.
अच्छा अच्छा.
हं, जे ओरिजिनल वस्तू ठेवलं तर म्हशी बी ओरिजिनल असले तर रेडा बी ओरिजिनल पाहिजे. कुठला तर दाखवल्यानंतर मिक्स जन्मत येते, त्याच्यामुळं वासरं चांगले जन्मत आहेत.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
जे रेडे आहेत का नाही, तेव्हा ते रेडे आहेत पलीकडं, इकडं मध्ये काही रेडे आहेत, मग ते ओरिजिनल जन्मत आहेत.
अच्छा अच्छा. हम्म, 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 हम्म. अच्छा.
रेडा ओरिजिनल असल्यामुळे ओरिजिनल जन्मत आहेत.
आता ह्याला इथं काय काय खुराक जातो, काय काय नाही वगैरे?
आता इथं सगळं चंदी आहे त्याला, आपलं पूर्ण अं, भरडा अं, हरभऱ्याचा ह्याचा मिक्स, आणि त्याच्यामध्ये पेंड गण्याची सरकी.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, बर. अच्छा, आता हे हेच आहे का पंढरपुरी आहे ना?
हा,
अच्छा, हे हिचं पाच लिटर पर्यंत दूध जातं एका टायमाचं.
ह्याचं पाच लिटर पर्यंत दूध काढलं. हा, खूप एक टायमाला पाच लिटर.
अच्छा. अच्छा, बरं. आता हे ह्याचं मुर्रा आहे का?
आणि हे मुर्रा आहे, ह्यानं टायमाला सहा सहा लिटर दूध दिले.
सहा सहा लिटर दूध देते.
हम्म, हम्म.
अच्छा, बर.
आणि ते ती बसलेली आहे ती हरियाणा कडली आहे, तिकडलीच.
हे वाले. अच्छा.
हा, हे वाली हिला टायमाला सात लिटर दूध आहे.
अच्छा अच्छा, बरोबर.
हम्म. सध्या चार महिन्याची गाभण आहे, सध्या बारा लिटर दूध आहे.
हिला बारा लिटर सध्या एका टायमाला?
हा, सध्या चार चार हा न- दोन टायमाचं.
दोन टायमाला.
हा, आता सध्या कमी झाले म्हणजे पाच महिने, चार महिन्याची पाचवा महिना आहे, गाभण आहे.
अच्छा. हा हा हा.
हम्म.
अच्छा, ह्याचे शिंग दोन्हीचे पण सारखे आहेत.
हा, सा- सारखेच आहे, थोडा फरक ओळखू येते ना.
दोन्हीचे फरक कसं ओळखायचा बरं? हा हा.
ह्या शिंगा हे डोसक्यामध्ये ओळखू येते, हे आपण डोसक्यामध्ये ओळखायचे ओरिजिनल कोणचे आहे.
हा हा, डोसक्यामध्ये हे सपाट असतो ना.
हा, आता ही आहे ते थोडं कमी आहे, हे आहे ते ओरिजिनल, हिच्यापेक्षा अजून मध्ये आहे, हिच्यापेक्षा पुढल्या बी.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा, पुढल्या वगैरे मध्ये आहे.
हा हा.
अच्छा, अं, आता इथं बाजारपेठ अं, पंढरपुरीचं कुठं आहे योग्य इथं जर मग?
आता पंढरपुरीचे आपल्याकडे कमी येते, तिकडे पंढरपूरला किंवा latur ला येतात, उदगीर. हा, जास्त आपल्याकडे इथं कमी आहेत.
पंढरपूरला, latur ला इथं.
आता आम्ही आणायचं म्हणलं तर उदगीर किंवा latur आणि काही हरियाणाहून आणलेले म्हशी आहेत, तीन तीन चार म्हशी आहेत आपल्याकडे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आता हेच. हम्म, हम्म, हम्म.
आता ते रेडा बी तिकडूनच मागितलेला होता अगोदर.
रेडा तिकडं, रेड्याची काय गेली होती तवाची कॉस्टिंग?
हा, अं, रेड्याचे तवा चौऱ्याऐंशी हजारला आणलेले.
चौऱ्याऐंशी हजार. आता पंढरपुरी सरासरी आपल्या या मार्केटमध्ये काय चालते बरं?
अं, सध्या ऐंशी नव्वद.
ऐंशी नव्वद चालते.
हम्म. आता म्हशीवर तिच्या क्वालिटीवर चालते.
बर.
हा, आता कमी असेल तर मग साठ सत्तर.
क्वालिटीवरती डिपेंड आहे. अच्छा, बर.
त्याचे किंमत वीस लाख, सव्वा लाख, दीड लाख पर्यंत आहे.
अच्छा.
पंढरपुरीचे बी भरपूर आहे किंमत, तेच तिच्या जातीवर आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आणि ह्याची वगैरे काय जाते हरियाणाची?
आणि हिचे लाख, सव्वा लाख, दीड लाख.
तेवढीच दोन्हीची पण तेवढीच सरासरी जाते.
हा, आता तिच्यात जास्त आहे, हिचे जरा जास्त आहे, हिच्यात जातीवर जरा जास्त आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दीड लाखापर्यंत, पावणे दोन लाखापर्यंत म्हैस आहे हे.
अच्छा, बरोबर.
हम्म.
अं, पंढरपुरी आणि ह्याच्यामध्ये जर आपण निवड केला हरियाणामध्ये, मग दूध मग दुधामध्ये फॅटचं प्रमाण कमी जास्त होतं की सारखंच राहतं?
हा हा. अं, दुधाचं दोन्हीचं कसं आहे, काही म्हशीमध्ये पंढरपुरीमध्ये बी फॅटला काही कमी आहेत, काही भरपूर आहेत.
हम्म, हम्म.
आणि मुरामध्ये बी काही कमी जास्त आहेत, काही फॅट कोणत्याला लागते, कोणत्याला लागत नाही.
अच्छा.
पण जास्त पंढरपुरीमध्ये थोडं घट राहते दूध, खाण्यासाठी चांगलं आहे पंढरपुरी किंवा गिर गाय, तो गिर गाय ठेवलो आपण तिकडं.
दूध घट चांगलं राहतं. अच्छा. अच्छा, गिरगाय वगैरे ते आहे ना.
हा, एक लाल कंधारी आहे, गिर गाय आहे. आता गाय टायमाला पाच लिटर दूध दिले गाय ती.
अच्छा.
आता आले एक चार दिवसावर.
बर बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, ठीक आहे.
आणि आपलं व्यवसाय की खरेदी करणं किंवा रेड्या आहेत चांगल्या तयार करणं, विकणं, काही म्हशी चांगल्या आणणं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, अं, खरेदी विक्री हे तुमचं वर्षाला वर्षामधनं किती होतं वगैरे?
हा, खरेदी विक्रीच्या वर्षामध्ये एक दहावीस होतात.
खरेदी विक्री दहावीस होतात म्हणजे वर्षामध्ये.
हम्म. हा, चांगलेच आणून आपण चांगलेच हे करून चांगल्या ठिकाणी द्यायचं, म्हणजे गॅरंटीनं गॅरंटीनं आणायचे, गॅरंटीनं पुढे बी द्यायचं.
अच्छा, बरं. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, बर बर बर. आता बरेचसे लोक त्या रेड्यासाठी इथं हे भरवण्यासाठी येत असतील बघा, घेऊन येतात का?
हा, घेऊन येतात, लांबून घेऊन येतात, पाच दहा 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 किलो पंधरा किलोमीटरहून येतात ते, ज्याला माहिती आहे त्यांनी.
अच्छा, बरं, माहिती असेल.
हा.
मित्रांनो, जर तुम्ही latur भागात असतील तर हरियाणी रेडा आहे इकडं, त्यांचा मामाचा मी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देईल. nilanga जय भारत कॉलेजच्या मागल्या साईडला हे ह्यांचं कोट कोट म्हणजे फार्म आहे, तिथे येऊन तुम्ही संपर्क करू शकता किंवा तिथे येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता ह्या रेडाबद्दल. महत्वाची गोष्ट काय असते की दूध व्यवसायामध्ये कष्ट करण्याची किंवा अ, जे म्हणतात की बाबा संयम ठेवणं खूप गरजेचं आहे.
हा.
लोकांना तुम्ही काय म्हणू शकाल बाबा दूध व्यवसायामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे, लोकांपर्यंत तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
दूध व्यवसायाची स्वतः केल्यानंतर काय नाही, चांगले आहे, पण आपण जरा ध्यान द्यावं लागतंय, लक्ष द्यायचं, टायमाच्या टायमाला त्यांना करायचं. टायमा टायमाला केल्यानंतर कुठली अडचण येणार नाही.
अच्छा, बरं.
आणि आपण जर टायमाला त्याला नाही केलो तर ते दिवस येणारच आपलं.
अच्छा, बरं.
हा, स्वतः स्वतः नाही केलं तर बी शेडमधून कमीत कमी दिवसातून दोन चक्र आपण शेडमध्ये, समजा दुसरा बी करत असेल तर आपण शेड शेडमध्ये येऊन दोन चक्रा मारायचं, सकाळ संध्याकाळ किंवा दुपारच्या पारी, दिवसातून दोन चक्कर तर मारायचं.
म्हणजे स्वतः तुम्ही म्हणता की आपण स्वतः कर्तबगारीनं पुढे घेऊन हम्म, हम्म. हम्म, अच्छा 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 अच्छा
म्हणजे काय कोणचे खाल्ले, कोणते राहिले, का झालं, एवढं लक्ष बी दिलं तर काय नाही.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे मामा, अं, धन्यवाद. मित्रांनो, काय असतं की व्यवसाय करत असताना आपण काय आहो हे विसरून व्यवसाय करायला ला- लागलं पाहिजे. आता त्यांचा मुलगा आहे, ह्या व्यवसायामध्ये हातभार लावण्याची चांगलंच, अं, ते- त्यांचं बा- हे आहे, योगदान आहे. आता ह्यांचं सकाळचं चाऱ्याचं नियोजन ह्यांच्याकडे असतं, संध्याकाळचं चाऱ्याचं धारीचं नियोजन ह्यांच्याकडे असतं. ह्यांचं शिक्षण फार्मसी आहे. सध्या हे फार्मसीला, अं, शिक-, शि-, शि-, शिकवणी करतात, म्हणजे लेक्चरशिप करतात. मित्रांनो बघू शकाल, आपण मी सावकाराचा आहे, मी पुढाऱ्याचा आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे म्हणून आपण शेण काढायला लाजायचं नाही, धारी करायला लाजायचं नाही, बंधाऱ्याला म्हशी घेऊन चारायला लाजायचं नाही. कारण की व्यवसाय काहीही असू द्यात, आज छोटा असेल मित्रांनो, उद्या व्यवसाय तुम्हाला चांगला पैसा देऊन जातो. त्यांच्याशी संवाद करू मित्रांनो. आज योग्य त्यांचं वय मित्रांनो बघू शकाल. पण मित्रांनो काय असते की आपणाला वयामध्ये येऊन योग्य निर्णय घेणं खूप महत्वाची गरज आहे. काका, तुम्ही आज आपल्या मुलाला तुम्ही या व्यवसायामध्ये आणला, चांगलं शिकवण पण दिले त्यांना, आज फार्मसी केले, कारण की
हो. आता एवढं ह्याच्यामध्ये शिकून अजून एवढं काम करून आम्हाला शिकलं त्यानं, सकाळ संध्याकाळ मदत करतो आम्हाला.
शिकला. अच्छा, ओके,
आणि पुन्हा कॉलेजमध्ये इथं शिकत शिकत आता कॉलेजला चाललं शिकवायला. हा, जय भारतला.
कॉलेजला चालेल, कारण की असे कमी, अच्छा कमी म्हणजे अच्छा, बरं बरं.
हो.
अं, मित्रांनो बघू शकाल की एकशे वीस लिटर हे ह्यांचं दूध उत्पादन आहे दिवसाचं.
हे पूर्ण दूध ह्यांचं वरवे लावलेले आहे तिथं. एकशे लिटर दूध ह्यांचं डेअरीला जात नाही. हे एकशे वीस लिटर ह्यांचं दूध कस्टमरपर्यंत घरो घरपोच होऊन ह्यांचे काही बाय प्रोडक्ट्स आहेत, पनीर म्हणा, दूध म्हणा, दही म्हणा, ताक म्हणा, तूप म्हणा, ह्यांच्याकडनं माहिती घेऊ शका घेऊ मित्रांनो. कारण की असं नाही की बाबा आपण सर्वच जर डेअरीला घातला तर आपल्याला कदाचित कुठं ना कुठं त्यामध्ये मार्जिन आपल्याला कमी पडेल, पण अजून मार्जिन त्यामध्ये जर कला लावून जर आपल्याला मार्जिन कसं मागे पाडता येईल जास्तीत जास्त, हे ह्यांच्याकडनं शिकायला भेटेल. आता कारण की आता तुमचे आपले बाय प्रोडक्ट्स आपल्या कंपनी थ्रू किंवा आपल्या थ्रू आपण मॅन्युफॅक्चरिंग करायला लागले, काय काय आहे त्यामध्ये?
आता आपल्या बाय प्रोडक्ट म्हणायला गेलं तर अदर इन्कम आपल्या ज्या गोट्यापैकी किंवा दूध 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 दुग्ध व्यवसायातून पैसे सोडून बाकी अदर जर याच्यामध्ये गेलं तर आपण बाय प्रोडक्ट मध्ये जायचं. तर आज बघा डेअरीचा दर हा कुठल्याही अं, नव उद्योजकाला एक सांगू इच्छितो की आपला दर हा आपल्या हातात पाहिजे. आपला आपला जी प्रोडक्ट आहे किंवा आपलं जी वस्तू आहे त्याची किंमत ठरवायला आपण स्वतः पाहिजे. कारण बाहेरचं मार्केट हे काय माहिती आहे, डेअरीला आज आज रोजी दर जर समजा तुम्हाला जर चाळीस बी रुपये मिळाला किंवा पन्नास बी रुपये दर जर मिळाला तर उद्या त्यांच्या हातात आहे की उद्या तीस रुपये दर होतो. तर हे हे महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर, हे महत्वाची गोष्ट आहे,
आणि आ- आपलं कसं आहे की आपण क्वालिटीच्या जोरावर किंवा आपल्या आपल्या मार्केटिंग स्किलवर म्हणा किंवा आपण जे काही त्याच्याबद्दल नवीन बाय प्रोडक्ट बनवतो. आता समजा दूध जर उरलं, जर मी जर डेअरीला जर टाकलं तर त्याचा दर काय मिळणार आहे? हा, त्यांच्या हातात आहे.
त्यांच्या हातात राहणार.
त्याने फॅट आणि त्याच्यात पण काय डेअरीवाले का का होऊ लागले आजच्या काळात ते समोरच आहे. आपण दर उद्या जर वाढला तर परवा दिवशी अजून खाली. आणि उन्हाळा उन्हाळा एवढा असं काय की जरा न- उद्योजकाला किंवा नवीन व्यवसाय करणाऱ्या किंवा जुन्या म्हशी करणाऱ्यांना काय वाटतं उन्हाळ्यात थोडा दर आहे, पण उन्हाळ्यातले प्रॉब्लेम काय त्यांना काय माहिती आहे.
बरोबर.
थोडा दर वाढताय पण इकडं दूध कमी होतं उन्हाळ्याच्या ह्याच्यानं, किंवा चारा टंचाई होते, त्या चाऱ्याचे रेट ह्या उन्हाळ्यामुळे हिरव्या चाऱ्याचे रेट वाढतं, चंदीचा रेट वाढतं. मग हे मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, स्वतः मार्केटिंग करायला पाहिजे पहिल्यांदा.
बरोबर बरोबर.
आणि स्वतः मार्केटिंग करायचे. आता आमचं कसं क्वालिटी दिलं, पारदर्शकता ठेवलं, त्याच्यामुळं कस्टमर आपल्या दारापर्यंत येऊन आपल्या गोट्यापर्यंत येऊन दूध नेतं. तेच दूध नेत असताना मग राहिलेल्या दुधाचं काय करायचं, तर राहिलेल्या दुधाचा आपण बाय प्रोडक्ट तयार करतो की आपण गेलो पुन्हा हळूहळू आपण पहिल्यांदा सुरू दही दही तयार केलो. मग दही जसं जसं आपला आपला जो कस्टमर येणार आहे तोच कस्टमर येऊन आपले दही घेऊन जातो, खवा नेतो, पनीर नेतं, तूप तूप नेतं. तर अशा पद्धतीनं राहिलेल्या दुधाचं पण आपण डेअरीला न देणार ती आपण इकडे बाय प्रोडक्ट बनवलं, त्याची लाईफ पण वाढते आणि तेवढ्या टायमापुरता आपण अं, आपला दर पण अं, आपल्याला दुधाचा चांगला मिळतो. कारण स्वतः मॅन्युफॅक्चर आणि स्वतः विक्रेतेमध्ये आणि दुसऱ्याकडून घेणे आणि त्याच्यात विक्री करणे त्याच्यात खूप फरक आहे.
बरोबर. मित्रांनो बघू शकाल, सुंदर माहिती या ठिकाणी भेटली आहे. आपला दर आपल्या हातात पाहिजे.
तर आणखीन व्यवसायामध्ये आपण मार्जिन किंवा पैसा चांगला बनवू शकतो. जर आपण मॅन्युफॅक्चरिंग किंवा आपण दूध व्यवसायामध्ये तयार करून जर डेअरीला जर घालत असलो, आपला दर आपल्या हातात राहत नाही. इथं दोन तीन सिस्टम आहेत, स्टेप्स आहेत, त्या स्टेप्समध्ये अर्निंग वेगळे वेगळे राहिली चालली. इथं सुंदर पद्धतीने सांगितले, मॅन्युफॅक्चरिंग ही आपण आपणच आहोत आणि कस्टमरपर्यंत पोच करण्यासाठीही आपणच आहोत. म्हणजे मग दोन तीन जे स्टेप्स आहेत त्या स्टेपमध्ये आपल्याला मार्जिन आपणालाच पडून जाते, त्यामध्ये चांगला पैसा बनला जातो सरळरित्या म्हणलं तर.
अजून अदर इन्कम जर ह्या गोट्यामधून म्हणायला गेलं तर सगळ्यात मोठं आमच्या डेअरी व्यवसायामधल्या लोकांचं की खरं सोनं, खरं सोनं हे दोन प्रकारचं आहे.
खरं सांग म्हणजे
आम्ही म्हणतो की दोन प्रकारचं खरं सोनं आहे. एक हे बनलेले आपले क्वालिटीचे वासरं, दुसरं यांच्यापासून खाऊन उरलेलं, म्हणजे ह्या धंद्यामध्ये काहीच वेस्टेज नाही असं मी म्हणतो तुम्हाला.
हम्म. बरोबर
की शेणखत, शेणखत हे चार हजार रुपये ट्रॉलीच्या हिशोबाने कस्टमर इथं मागे लागून असतो.
बरोबर.
आणि रेडी ज्या टायमाला दूध तुटतं किंवा तुटण्याच्या अगोदरच कस्टमर आमचं की नवीन करणारे किंवा अदर शेतकरी जे काय त्यांना काय शेत आहे पण दुसरं काय ते चारा बिरा साईडला गवत बिवत असते त्या त्याच्यामुळे सांभाळणारी किंवा म्हैशीचं जण होत नाही त्यांना वाघार घेऊन सांभाळणारी असे खूप आहेत. रेडे रेडे ना रेडे आपल्यापासून विक्री होतात बेण्यासाठी, कारण क्वालिटीचा आपण रेडा ठेवलाय. क्वालिटीच्या रेड्यामुळे आपण वासर पण क्वालिटीचे निघतात. ब्रीड लेवल आणि ब्रीडचे आणि त्या लाईन लाईनचे जर वासर असेल तर आपल्याला घरी येऊन कस्टमर अगोदर ॲडव्हान्स पेमेंट देतो की हे हे वासरू माझ्यासाठी दूध तुटल्या तुटल्या ठेवा आणि लगेच घेऊन जातो इथपर्यंत. आणि शेणखताचं कसं आहे की पडल्याला जे जे काही वेस्टेज आहे आपलं शेणखताचं आपल्या ह्याच्यामध्ये किंवा अदर कुंडे म्हणा, झाडे म्हणा, याच्यासाठी गांडूळ खतासाठी इथपर्यंत कस्टमर येऊन किंवा आज रोजी स्लाबसाठी स्लाबसाठी सारवायसाठी जे शेण लागतं तिथं ती बाइंडिंग होणे किंवा लोखंडाची आणि ह्याची तिथं सहित शेण वापरलं जातं आपलं सारवण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
इथपर्यंत आपण बाय प्रोडक्ट करू शकतो. अजून एक नवीन आयडिया नवीन उद्योगाचा कशासाठी की आपण होळीच्या टायमाला किंवा मैतापर्यंत आपण हा धंदा किंवा आपण ही ट्रॅडिशनल वेनं करायचं नाही, आपल्याला जिथून प्रॉफिट मिळते त्या वेळेनं आपल्याला चालायचं. की असं म्हणायचं नाही की याच गोष्टीसाठी काय, तर मैतासाठी ना मैतासाठी आपल्याला अं, गौरी करून विकता येते किंवा कुठल्या चांगल्या फंक्शनसाठी किंवा होम हवनसाठी गौरी ह्या आपल्यासाठी आपण बनवायचं विकायचं, त्याला काय लागलं, आपलं प्रोडक्ट आहे, आपण मॅन्युफॅक्चरर, आपण विकायचं, आपला दर आपल्या हातात आहे.
गौरीला. बरोबर बरोबर. बरोबर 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 आहे.
कारण कसा घाटात जातो धंदा नाही.
अच्छा बरं. मित्रांनो, एक ना एक गोष्टीचा फायदा तुम्ही घेऊ शकाल. कुठलाही व्यवसाय असेल पण दूध व्यवसायामध्ये मित्रांनो चाऱ्यापासनं जनावराच्या दुधापर्यंत, जनावराच्या दुधापासनं बाय प्रोडक्ट्सपासनं ते शेणापर्यंत, शेणाचे हे प्रोडक्ट तुम्ही चांगले सुंदररित्या तयार करून मित्रांनो त्याला मार्केट तयार करू शकता. एकही रुपये कुठं तुमचा इकडे तिकडं न होता मित्रांनो तुम्हाला चांगली मार्जिन इथं भेटू शकते.
या व्हिडिओमधून तुम्ही सांगू शकाल. तर अजून काय काय अजून काय राहिलं आहे की बाबा तुम्ही तर शंभर टक्के तर सर्वच गोष्टी बिझनेस बनवू शकाल हा तुम- तुम्ही सांगितलं बरोबर. शेण असेल, शेणामध्ये तुम्ही बिझनेस बनवू शकता, दुधामध्ये बाय प्रोडक्ट्स विकून किंवा बाय प्रोडक्ट तयार करून ही बिझनेस बनवू शकता, त्यामध्ये वांढरा म्हणजे तुमचे हे वासर तयार करून करून पण मार्केट तुम्ही बनवू शकता.
अशा
मग राहिलं काय आता ह्याच्यामध्ये? तुम्ही तर सर्व सांगितलं, कारण की तुमच्या यामध्ये चार ते पाच बिझनेस मॉडेल तयार होतात, कारण की ह्यामध्ये जर तुम्ही चारही मध्ये पण तुम्ही बसता.
व्यवसायात कुठेच कोणत्याच गोष्टीला लाजायचं नाही पहिल्यांदा, कारण हा व्यवसाय असा आहे की काहीच वेस्टेज, झिरो वेस्टेजचा झाला, फक्त कंटिन्युटी कंटिन्युटी पाहिजे बा, बाकी काय.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. अच्छा, अ, सर्वात महत्वाची गोष्ट काय असते की दूध व्यवसायामध्ये येण्यासाठी काय लोक घाबरतात, कारण काय असते की त्यांचा इन्व्हेस्टमेंट नसते किंवा त्यांच्याकडे ते एक फंडिंग फंड नसतो त्यांच्याकडे ते. मग कमीत कमी आता तुम्ही व्यवसाय तुमची एवढी संख्या आहे, चाळीस जवळपास तीस चाळीसच्या घरामध्ये तुम्ही पोहोचून गेला पोहोचला होता. मग आ, सुरुवात कशी केली पाहिजे? तुम्हाला युवकांना काय सांगू शकाल, कारण की तुम्ही चोवीस वर्षाचे युवक आहात.
युवकांना युवकांना आपल्याकडे कंटिन्यू दिवसाचे कमीत कमी पन्नास ते साठ म्हणजे नवउद्योजक म्हणा किंवा नवीन करणारे इथं येऊन भेट देतात, त्यांनासाठी चोवीस तास आपलं गोटा ओपन आहे. कारण आम्ही पण त्या फेसमधून गेलेला आहे, मी पण काही गोटे बघितलाय, वडिलांनी बी एवढा मोठा लहानपणीपासून त्यांचा स्ट्रगल आहे. आपला गोटा हा एका म्हशीपासून आज पस्तीस ते चाळीस जनावरांपर्यंत आलेला आहे, कारण असाच अनुभव घेऊन बघून हे केलेला आहे.
अच्छा, पस्तीस ते चाळीस अच्छा, बरं,
आणि नवीन युवक करतायत तर त्यांनी स्वतः पहिल्यांदा सुरू ही लक्षात द्यायचं आहे की पहिले तयारी आपण स्वतः करायची, स्वतः आपण करू करायचं असेल तर त्या धंद्यात पडायचं, नाही तर दुसऱ्याच्या जीवावर किंवा अदर कोण ही करेल, नाहीतर आमचा गडी करेल किंवा आमचा भागीन करेल किंवा आमचा शेतवाला करेल, त्याच्यावर हा धंदा नाही.
बरोबर. बरोबर.
किंवा आपला तसं म्हणायचं तर बिहारी भैया त्यांच्याच जीवावरचा हा धंदा नाही.
हम्म, हम्म. अच्छा, बरोबर, कारण की घरचे इथं लागते त्या व्यवसायामध्ये घरचे लागतातच.
हा, स्वतः स्ट्रगल.
अ, अच्छा, बरं. सर्वात महत्वाची गोष्ट काय असते की अ, तुम्ही आता क- प- पप्पांनी सांगितले की मार्केट कुठं आहे काय नाही वगैरे ह्याचं. अ, आता वर्षाकाठी आपलं उलाढाल किती जाते काय नाही वगैरे ह्याच्यामध्ये एवढेच?
वर्षाकाठीची आपली दोन लाख म्हणजे महिन्याचं आपलं दोन लाख सोळा हजार रुपये टर्नओव्हर आहे वर्षाचा.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
त्याच्यातलं पन्नास साठ हजार रुपये जर आपण मेंटेनन्स बी घातलं किंवा डॉक्टर म्हणा किंवा भरवणीसाठी चार्ज म्हणा किंवा चारा वगैरे स्टॉक करून जातो उन्हाळ्यामध्ये, किंवा अदर बी आपण सीझन वाईज जे काही चारा मिळतो मका म्हणा वाड सर्व काही आपण चंदी त्याचा खर्च जर निव्वळ जर काढलं तर एक लाख रुपये बी धरा आणि निम्म्याला निम्म सगळं झालं तर एक लाख सोळा हजार रुपये तर महिन्याला वापरतो साईडला.
निम्म्याला निम्म लाख रुपये तुम्हाला साईडला म्हणजे नेट नफा, निव्वळ नफा भेटतो मित्रांनो. हा सर्वात महत्वाची गोष्ट काय असते की अ, आता उन्हाळ्यामध्ये काय दक्षता घेतली पाहिजे आपणाला ह्यामध्ये?
महत्वाचं असं आहे की उन्हाळा हे लाईफ स्टॉक धंदा आहे, याला आपल्यासारखंच पोट आहे सर्व सर्व काही आहे.
हम्म. हम्म.
आणि जेवढं काय आपण त्याची आपण घरच्या लेकरासारखी तिची काळजी घेतो तसं जर यांची काळजी घेतलं तर त्यांनी शंभर टक्के आपल्याला प्रॉफिट देऊन जातात.
हम्म. प्रॉफिट देऊन जातात, बरोबर.
कारण आज ना उद्या आपण जे काही आपण आपण लाईफ स्टॉक धंदा आपण म्हैस सांभाळतो.
अच्छा.
म्हशीसाठी जे काही आपल्याला लागणारा खुराक किंवा टाइम टू टाइम पप्पा वडील म्हणल्यासारखे आजही त्याने स्वतः सकाळी गड्याच्या अगोदर उठून नाही तर का गोट्यात राहणार.
अच्छा, बरं.
हा, मग जर ती जर टाइम टू टाइम मॅनेजमेंट राहिलं आणि सिस्टमिक वेनं जर एका केलं तर काहीच धंदा अवघड नाही.
अच्छा, बरोबर बरोबर. अ, सर्वात महत्वाची गोष्ट काय असते की अ, नव नवयुवकांना भीती असते किंवा व्यवसायामध्ये येण्याच्या अगोदर ते निगेटिव्ह होऊन जातात. मग तुमच्याकडने काय शब्द लोकांना म्हणजे व्यव- नवयुवकांना तुम्ही काय सांगू शकाल की व्यवसाय यशस्वी करण्यासाठी सुरुवात किती पासून केली पाहिजे? तुम्ही नकळत मार्गदर्शन देऊ शकता आपल्या ऑडियन्सला.
तर नऊ उद्योजकांना एवढंच म्हणणं आहे की आपली स्वतः करायची तयारी ठेवा. आपण एकही म्हशीपासून किंवा दोन म्हशीपासून ही व्यवसाय चालू केला तर आपला व्यवसाय हा पूर्ण हे होतं. फक्त कंटिन्युटी ठेवा त्याच्यामध्ये. कुठं अपयश येतं, कुठल्या गोष्टीला काही कमी पडतं, कुठं दवाखाना लागतो, प्रत्येक गोष्ट फेस करत जाऊन जर व्यवस्थित टाइम टू टाइम मॅनेजमेंट केलं तर शंभर टक्के हा म, आपला हे धंदा हा प्रॉफिटेबल आहे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.